हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग आणि खुसखुशीत थालीपीठाच्या भाजणीपासून पौष्टिक आणि रुचकर थालीपीठ कसं बनवायचं ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन ते अडीच वाटी थालीपीठाच्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीसाठी जसं पीठ दळतो अगदी तसंच पीठ थालीपीठाच्या भाजणीचं दळलेलं आहे. थालीपीठासाठी सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सालीसहित दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा तीळ, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अगदी थोडीशी हळद घेतली, ओवा आणि जिरं घेतलेलं आहे. तीळ सोडून बाकीचं सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तीळ पिठामध्ये घालून घ्यायचे आणि बाकी सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण पिठामध्ये घालून घ्यायचं. मी मेथीची थालीपीठं बनवणार आहे, त्यासाठी ताज्या मेथीचा फक्त शेंडा आणि पाला घेतलेला आहे. मेथी स्वच्छ धुवून एकदम बारीक कट करून घेतलेली आहे आणि आता ती या पिठामध्ये घालून घ्यायची. या पिठात जेवढी मेथी बसेल तितकी घालून घेणार आहे. मेथीचं थालीपीठ चवीला खूप छान लागतं. फक्त मेथी कोवळी असायला हवी. थालीपीठासाठी कोवळीच मेथी घ्यायची आणि थालीपीठामध्ये हिंग आवर्जून घालायचा. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मेथी धुवून घेतल्यामुळे ती ओलसर आहे, त्यामुळे जेवढं पाणी लागेल तेवढं थोडं थोडं घालत मऊ लुसलुशीत पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ खूप घट्ट नाही करत, थालीपीठ व्यवस्थित थापला थापता आलं पाहिजे इतपत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि पोळपाटावर स्वच्छ असा रुमाल ओला करून घ्यायचा अगोदरच आणि पुन्हा त्यावर पाण्याचा शिपका मारायचा आणि हव्या त्या आकाराचा पिठाचा गोळा घेऊन ओल्या बोटाने एकसारखं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना खूप जाड नाही किंवा खूप पातळही नाही थापायचं, चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आणि एकसारखं थापायचं आहे. कुठे जाड आणि कुठे पातळ असं नाही थापायचं. पीठ अगदी व्यवस्थित दळल्यामुळे एकसारखं छान असं थालीपीठ थापता आलं आहे. आणि आता याला तीन ते चार ठिकाणी होल करून घ्यायचे. एका बाजूला तवासुद्धा आपला व्यवस्थित तापलेला आहे.
तव्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि रुमालासहित थालीपीठ तव्यावर घालायचं. वरतून पुन्हा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे रुमाल अलगद निघतो थालीपीठापासून. दोन ते तीन मिनिट यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर थालीपीठ खमंग भाजून घ्यायचं. आणि झाकण ठेवल्यामुळे थालीपीठ व्यवस्थित शिजलंसुद्धा जातं. आता या छिद्रामधून थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल व्यवस्थित लागलं जातं. थालीपीठ उलटून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा खमंग भाजायची आहे आणि थालीपीठ व्यवस्थितच भाजायचं, मात्र खूप लाल नाही करायचं किंवा कडक नाही करायचं. थालीपीठामध्ये भरपूर बारीक कट केलेला कांदा किंवा बारीक कट केलेली कांदापात घालूनच पारंपरिक पद्धतीने थालीपीठं बनवली जायची. परंतु हल्ली वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या वापरून वेगवेगळ्या प्रकारची थालीपीठं बनवली जातात आणि तीसुद्धा छानच लागतात. आणि ज्यांना काही भाज्या आवडत नाही किंवा कंटाळा करतात खायचा, त्या भाज्यासुद्धा थालीपीठासोबत पोटात जातात. आणि आपण थालीपीठाच्या भाजणीमध्ये धान्य, कडधान्य, डाळींचा योग्य प्रमाणात वापर केल्यामुळे तसेच थालीपीठ बनवताना भाज्यांचा वापर केल्यामुळे फायबर, प्रोटीन्स, पोटॅशियम तसेच वेगवेगळ्या प्रकारचे खनिजे, जीवनसत्व इत्यादी एकाच वेळी आपल्या आहारात येतात. आणि थालीपीठ हा महाराष्ट्रातला एक पारंपरिक आणि सर्वांचाच आवडता असा पदार्थ आहे. आणि थालीपीठं दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत छान लागतात किंवा आम्ही किसलेल्या गुळात कच्चं तेल किंवा तूप घालून त्यासोबत गरमागरम थालीपीठं खातो, खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा एकदा तशा पद्धतीने खाऊन बघा. आणि गरमागरम थालीपीठं तव्यावरचे लगेच खायला जास्त छान लागतात, म्हणून थालीपीठं शक्यतो अगोदर बनवून न ठेवता आहे त्यावेळी बनवायची, म्हणजे तसा वेळ असला तरच, तशी नंतरसुद्धा थालीपीठं छानच लागतात. अशा पद्धतीनेच मी सगळी थालीपीठं बनवून घेणार आहे. आणि आपली ही थालीपीठं खूप खमंग, खुसखुशीत, पौष्टिक, चविष्ट आणि मऊसूद झालेली आहे आणि चवीलासुद्धा खूपच अप्रतिम झाली. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने थालीपीठाची भाजणी बनवून त्यापासून थालीपीठं बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.